धर स्टेअरिंग. एक पट्टा. तर नमस्कार मित्रांनो, जय बाळुमामा. मित्रांनो, आपण सध्या गुफेवर चाललोय. परवा दिवशी टँकर सोडलेला तो आणायला आपण आणि सुळकायचं मंदिर आहे, त्या मंदिरापाशी पाठीमाग बघू शकताय टँकर घेऊन चाललोय. कारण का आज यात्रा आहे. तर एवढं भारी निसर्ग आहे तिथलं तुम्हाला धावण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. प्रत्येक लाईव्ह व्हिडिओ जे आम्ही करतोय तुम्हाला काय ना काय नवीन काय जे असतंय ते तुम्हाला धावण्याचा प्रयत्न करत असतोय. एवढं भारी निसर्ग आमच्या विटा शहरमध्ये 5 किलोमीटर अंतरावर एवढं खूप छान निसर्ग आहे, तुम्ही बघू शकताय हो का. चौभोवत बघा सगळं शेती आहे, बागा आहेत. समोर बघा डोंगर भाग आहे सगळा बघा. घाट चालू झालाय, आम्ही घाटातून चाललोय. व्हिडिओ तिथला धावणार आहे. नवीन ड्रायव्हर ट्रेन करायला चाललाय हो का.
इमर्जन्सी एखादा ड्रायव्हर असावा सेफ्टी, त्यासाठी आम्ही नवीन ड्रायव्हर त्याला म्हणजे नवीन ड्रायव्हरला शिकवायचा प्रयत्न करतोय बघा. बसणं तर बघा लय भारी बसून गाडी चालवते. तुम्ही मित्रांनो चार किंवा करवंद कधी तर गावाकडे आल्यानंतर खाल्ला त्याला एकांबार. आणि पावसाळ्यात जांभळं जे असतात नाही या भागात भेटते हो का या डोंगरात चालेल करवंद चार या भागात पुढं चालेल की
हे असं नाही तुला नाही ते बरोबर नाही काय एकाला.
काय घेतोय पिंपळाच्या पानावाने, पण जरा गोल पान असतंय ते. त्याला करवंद चार लागतात चार मित्रांनो. चार खायला लय भेटलं तर तुम्हाला ते धावणार आहे आणि आपण खाणार पण आहे. काय इथनं तुम्हाला म्हणलेलं विटा हो काय पूर्ण विटा आहे मित्रांनो. लय मोठा अप्सरा आहे, बारका नाही. हे असं तो काय सगळं खालीपर्यंत आहे विटा. विट्याचे हात लय मोठे आहे. मित्रांनो काय आपण आलोय सुळकायच्या चॅनल, छोटेसे चॅनल आहे आपला विटा. या चॅनलवरती असंच प्रेम राहून द्या मित्रांनो. रोजची रोज तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ आम्ही धावतोय.